उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी येथील संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित यमाईदेवी आश्रमशाळेत रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला.
विवेक विचार मंच आणि तेजस्वी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित यमाईदेवी आश्रमशाळा मार्डी इथं रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विवेक विचार मंचच्या अध्यक्षा अश्विनी चव्हाण, तेजस्वी महिला मंडळाच्या अध्यक्षा माधुरी डहाळे, ओबीसी महिला आघाडी प्रदेशाध्यक्षा डॉक्टर माधुरी पारपल्लीवार, माधवी पोद्दार, पद्मश्री मॅडम, टकले मॅडम, रोहित डहाळे, एस बी आयचे झोनल अधिकारी विक्रांत राठोड, गणेश कोंडा, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष शिवाजी उपरे, सिद्धिविनायक योग ग्रुपचे अध्यक्ष दत्तात्रय कुर्विनकोप, दीपाली कुर्विनकोप, संत रविदास शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अशोक लामतुरे, अध्यक्षा सुरेखा लामतुरे, सचिव मधुकर गवळी, मुख्याध्यापिका रुक्मिणी लामतुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आलेल्या सर्व महिला मंडळांनी शाळेतील विद्यार्थ्यांना औक्षण करून राखी बांधली आणि खाऊ दिला. तसंच डॉक्टर माधुरी पारपल्लीवार आणि टकले मॅडम यांनी मुलांना रक्षाबंधनाचं महत्त्व सांगून मार्गदर्शन केलं. शाळेकडून झाडांना राखी बांधून निसर्गाचं संवर्धन आणि संरक्षण करण्याचा संकल्प करण्यात आला. दत्तात्रय कुर्विनकोप आणि माधुरी डहाळे यांच्याकडून मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. प्रास्ताविक रुक्मिणी लामतुरे यांनी केलं. सूत्रसंचालन नानासाहेब लोखंडे यांनी, तर आभार तानाजी तानगावडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संगीता भनकोळे जाधव, विद्या हराळे, अशोक देशमुख, विनोद कोळेकर, अमोल गुरव, बसवराज तुळजापुरे, संदीप चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.